amravati शहराची रक्तवाहिनी असलेला जुना रेल्वे पूल आता पूर्णपणे बंद करण्यात आलाय. एकोणीसशे त्रेसष्ट साली बांधलेला हा पूल गेल्या पन्नास वर्षांहून अधिक काळ नागरिकांच्या सोयीसाठी वाहतूक सुरळीत करत होता. मात्र स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्टमध्ये या पुलामुळे नागरिकांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाल्याचे स्पष्ट झाल्याने प्रशासनाने तातडीने हा पूल बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. माजी पालकमंत्री आणि शिवसेना विभाग प्रमुख जगदीश गुप्ता यांनी या निर्णयाला योग्य ठरवत लवकरात लवकर नवीन पूल उभारण्याकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी चर्चा सुरू असल्याचे सांगितले आहे. या निर्णयामुळे नागरिकांची गैरसोय झाली असली तरी त्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे.
रेल्वे पूल अचानकपणे बंद करण्यात आला आणि त्याचा त्रास आमजनतेला प्रचंड झाला. प्रशासन नियोजनबद्ध जर त्यांनी हे सगळं केलं असतं तर हा त्रास झाला नसता. परंतु प्रशासनाची भूमिका जाणून घेणे आवश्यक आहे. त्रास होत असताना कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये, कदाचित ही दक्षता प्रशासनाने घेतली असावी. आणि माझी माहिती अशी आहे की या पुलाचा जो कार्यकाळ आहे किंवा वय ज्याला म्हणू तो वय दहा वर्ष आधीच संपलेला आहे अशी माझी माहिती आहे. आणि दोन तीन वेळा या पुलामध्ये दुर्घटना होण्याची शक्यता वारंवार बी एन सीच्या माध्यमातून दर्शवण्यात आली असं माझं मला कळलं आहे. आणि अचानकपणे सांगता येईल, परंतु कधीकधी इमर्जन्सीमध्ये आपत्कालमध्ये काही काही निर्णय प्रशासनाला घ्यावे लागतात आणि कोणतेही जीवितहानी व्हायच्या आधी हा निर्णय घेण्यात आलं याबद्दल माझी तक्रार नाही. फक्त विषय एवढंच आहे की एवढा मोठा निर्णय व्हायच्या आधी त्याचं नियोजन म्हणजे ट्रॅफिकचं ट्रॅफिकवर कोणत्या प्रकारचा असर होणार आहे, ट्रॅफिक कोणत्या पद्धतीनं कुठं कुठं वळवण्यात येणार आहे याची दक्षता प्रशासनानं घेतली नाही. याचा अर्थ बी एन सी असो, पोलीस खाता असो किंवा महानगरपालिका असो, या तिन्ही विभागांमध्ये आपसां आपसामध्ये समन्वय नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आणि मी सुद्धा आमच्या पक्षाच्या वतीनं तीनही ठिकाणी तीनही अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहोत की आपसामध्ये समन्वय करा. समोर सणाचे दिवस आहे, गणपती उत्सव सुरू झालेला आहे, पुढे नवरात्र आहे, दीपावली आहे, दसरा आहे. या सर्व काळामध्ये अमरावतीमध्ये प्रचंड ट्रॅफिक यातायात होत असते. याचा योग्य तऱ्हेनं जर नियोजन केलं तर मला वाटते अमरावतीच्या आम नागरिकांना त्यातनं दिलासा भेटल्याशिवाय राहणार नाही. काही काही विषय अत्यावश्यक राहतात, ते अत्यावश्यक म्हणजे तो जीर्ण झालेला पूल आहे. जे आठवत आहे, या पुलाची एक मोठी दुर्घटना सुदैवानं जीवितहानी न होता टळलेली आहे. मला वाटते तीस वर्षाआधी अंबापेठकडचं पूल, ती भिंत पूर्ण ध्वस्त झाली होती आणि त्यामुळे मोठी जीवित होणार जीवितहानी होता होता वाचली. रविवारचा दिवस होता, सुट्टीचा दिवस होता, म्हणून जीवित जीवितहानी न होता ती दुर्घटना टळली. माझी एवढीच प्रशासनाला विनंती राहणार आहे की कामाबद्दल लोकांच्या जीविताचं रक्षण करणं आपण सगळ्यांचा कर्तव्य आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये जनतेनी सुद्धा साथ देणं आवश्यक आहे. फक्त प्रक्रिया समन्वयाची आहे, ती समन्वय व्यवस्थित झाला पाहिजे अशी अपेक्षा प्रशासनाकडनं आहे आणि त्यासाठी आम्ही सुद्धा पुढाकार घेणार आहोत.
आपण सुद्धा मंत्री राहिलेले आहे आणि या जिल्ह्याचं सर्व पालक म्हणून आपण नेतृत्व केलेलं आहे. असं वाटतं की एखादी पूर्वसूचना नागरिकांना देतच नाही आणि आता जड वाहतूक पहिले बंद केली, नंतर आता पूर्णपणे वाहतूक बंद केली. जो पायदळ जाणारा व्यक्ती आहे तेही बंद केलं. म्हणजे आता सणाच्या वेळेस पायी त्या पुलावरून जाऊ जाऊ शकत नाही.
मला असं वाटते की रहदारीपेक्षा जीवितहानी ही महत्त्वाची आहे, माणसाचं जीवन हे महत्त्वाचं आहे. समजा काही दुर्घटना घडली तर आपणच प्रशासनाला दोष देणार आहोत की तुम्हाला माहीत होतं की हे या पुलाची अवस्था योग्य नाही तरी तुम्ही रहदारीसाठी उपलब्ध करून दिलं, म्हणजे प्रशासनाचा मरण दोन्हीकडनं आहे, याबद्दल सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. ते एक वाक्य आहे, दुर्घटना से देर भली. दुर्घटना व्हायच्या आधीच जर खबरदारी प्रशासनानं घेतली आहे तर त्याचा कौतुकच केलं पाहिजे, या मताचा मी आहे.
एक शेवटचा प्रश्न, आपल्या आपल्याला समाधानकारक आहे का आपण या amravati शहराची वाहतूक व्यवस्थेला पाहत?
अजिबात नाही, त्यामध्ये प्रशासनाचा शंभर टक्के दोष आहे. त्याच प्रकारे लोकांनी सुद्धा जे यातायातचे नियम आहे ते पाळणं गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं असेल तर एकतर्फे वाहन येतात आणि दुसरीतर्फे जातात. आपण सुद्धा काही गर्दीमध्ये एका ठिकाणी म्हणजे जाणारा व्यक्ती त्याच रस्त्यावर चालला जाते, तिकडनं येणाऱ्या व्यक्तीसाठी किंवा वाहनासाठी आपण रस्ता मोकळा ठेवत नाही आणि त्यामुळे जाम होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये फक्त प्रशासनच नव्हे तर आम नागरिकाला सुद्धा जागरूक राहून या समस्येवर तोडगा काढणं आवश्यक आहे. सगळ्यांनी जर संयम ठेवलं तर जो त्रास आहे तो त्रास कमी होईल, त्रास खतम होणार आहे असं मला नाही मला म्हणायचं नाही, पण सगळ्यांनी संयम ठेवला तर तो त्रास निश्चितपणानं कमी होईल.
शहराच्या हृदयस्थळी असलेला हा रेल्वे पूल बंद झाल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे. नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोय होणार असली तरी त्यांच्या जीविताचे रक्षण हेच प्राधान्य असल्याने हा निर्णय योग्य असल्याचे मानले जात आहे. आता संपूर्ण अमरावतीच्या नजरा या पुलाच्या नवीन उभारणीवर खिळल्या आहेत. प्रशासन आणि राज्य सरकार यात किती जलद पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.